कन्नड तालुक्यातील टाकळी शाहू येथील शेतकरी साहेबराव नथू दहीहांडे हे सकाळी 8 वाजता अंजनी नदीवरील शाहू टाकळी येथील पुलावरून दूध घेऊन जात असताना तोल जाऊन पुरात वाहून गेल्याची घटना घडली आहे. तब्बल 4 तासानंतर कोल्हापुरी बंधाऱ्याजवळ त्यांचा मृतदेह आढळून आलाय.
यावेळी ग्रामस्थांनी त्यांना बाहेर काढून प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनवेल येथे तात्काळ घेऊन गेले असता वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेसंदर्भात सरपंच बापूसाहेब शेळके यांनी पोलीस प्रशासन आणि तहसीलदार तसेच आरोग्य विभाग यांना माहिती दिली. घरातील कर्ता व्यक्ती गेल्याने शेतकऱ्याच्या पत्नीला या घटनेची माहिती मिळताच तिने देखील पाण्यात उडी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे ही घटना टळली आहे. घरातील कर्ता व्यक्ती गेल्याने आर्थिक परिस्थिती बिकट असलेल्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. शेतकऱ्याला तात्काळ आर्थिक मदत द्यावी आणि नदीवरील पुलाचे काम मंजूर करून नवीन पूल तयार करून द्यावा अशी मागणी येथील ग्रामस्थ करत आहे. यावेळी शेतकऱ्यांनी नदी, नाले, तलाव या ठिकाणी सतर्क राहावे, जीवघेणा प्रवास करू नये, आपले जनावरे, पशु सुरक्षित ठिकाणी ठेवावे असे आवाहन तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी केलंय.
न्यूज प्रतिनिधी देवीदास थोरात, कन्नड. आणि आता आपण सध्या कन्नड तालुक्यातील टाकळी शाहू या ठिकाणी या गावामध्ये आहेत आणि या ठिकाणी अंजना नदी पात्रातील या ठिकाणी पूल आहेत आणि या पुलावरनं सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास शेतकरी या ठिकाणी दूध घेऊन जात असताना या ठिकाणी वाहून गेला आणि त्याचा मृत्यू झाला अशी माहिती या ठिकाणी ग्रामस्थ देत आहे. आणि आता आपण सध्या या ठिकाणी आहेत टाकळीमध्ये. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ, शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात आहेत. काय त्यांचे या ठिकाणी प्रतिक्रिया आहे, काय नेमकं माहिती याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार. जवळ मोठ्यानं बोला.
आज टाकळी बुद्रुक येथे 7:30 वाजता दुग्ध व्यवसायाचा एक शेतकरी दूध घेऊन टाकळीमध्ये येत असताना त्याचा एक दुर्दैवी मृत्यू झाला. कारण या पुलाची दुरवस्था अवघड झालेली आहे. कारण हे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून हा पूल बनलेला आहे आणि पूल काही राहिलेले नाही आणि ढगफुटीचा प्रकार आमच्या टाकळी बुद्रुकमध्ये झालेला आहे साहेब. आणि सरकारला अशी विनंती आहे, कारण ताबडतोब या पुलाची दुरवस्था दुरुस्त करावी हीच विनंती आहे. कारण टाकळीतील नागरिक फार परेशान झालेले आहेत. या व्यवसायामुळं त्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतो. या प्रवासात बरेचसे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत आणि बऱ्याचशा गायींचं त्यांना विनाकारण ते दूध सांडून टाकावं लागतं आणि त्यांना मोबदलासुद्धा मिळत नाही आणि गाय बैल या पुलातून वाहून जातात आणि हा जीवघेणा प्रवास आज शेवटी एका गरीब शेतकऱ्याचा मृत अवस्थेत देह हा टाकळी खुर्द सिल्लोड तालुक्यामध्ये, त्या टाकळी खुर्द सिल्लोड तालुक्यामध्ये तिकडे सापडला.
गाय पण वाहून गेली ती मा गाय सुद्धा वाहून गेली.
सकाळपासून बरेचसे लोक परेशान होते आणि शोध मोहीम चालू होती. गावोगावी खेडोपाडी नदीच्या तीरावरील लोकांना सांगण्यात आलं की हा व्यक्ती सापडला का, शेवटी सापडला आणि तो आकांत पाहून त्याची घरची पत्नी आणि मुलं त्याच नदीमध्ये जीव घेण्याचा प्रयत्न करत होते. हा प्रकार पाहून सगळ्या टाकळी बुद्रुक येथील नागरिकांना आणि खुर्द टाकळीच्या नागरिकांना डोळ्यातून अश्रू आवळत नव्हते. दैनिक पत्रकार इथं देवदास थोरात आले आणि त्यांना अशी आम्ही माहिती दिली.
या ठिकाणी जे आहे त्या पुलाअभावी अनेक लोकांचं या ठिकाणी संतप्त व्यक्त करीत आहे. मोठ्या प्रमाणावर शेतकरी जे आहे तर दूध व्यवसाय आहे, त्यांच्या दूध व्यवसायावर मोठा या ठिकाणी परिणाम होत आहे. तर त्या व्यतिरिक्त दवाखाना असेल किंवा इतर दळणावळणाच्या ज्या सुविधा असतील, अत्यावश्यक सेवा असतील, या सर्वांसाठी या ठिकाणी जीव घेणा प्रवास करून या ठिकाणी नदी या ठिकाणी ओलांडावी लागत आहे आणि संतप्त झालेले नागरिक या ठिकाणी या पुलाची दुरुस्ती न या ठिकाणी करावी अशी मागणी देखील या ठिकाणी करीत आहे. MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.